कृतकार्य होईले जैसे मूळ सिंचन निसर्गे शाखा पल्लव संतोषते. अखिल गोदांत परिवासी ज्ञानराज माऊली यांना वंदन करून, तसे सर्व संत प्रणामी असता भगवान परमात्म्यांना दंडवत करून, दृश्यादृश्य सगळे सर्व देवता, गुरुदेवता, ऋषीदेवता, देवता, ग्रामदेवता, स्थानदेवता यांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्वांना प्राप्त व्हावा. संत सेवा, ईश्वर सेवा, गुरु सेवा, मातृपितृ सेवा वृंदिगत होण्यासाठी, नविधा भक्ती वृंदिगत होण्यासाठी संत कृपा, ईश्वर कृपा, गुरु कृपा, मातृपितृ कृपा, शास्त्र कृपा, अंतकरण कृपा प्राप्त होण्यासाठी आपण भक्त वारकरी संत मंडळी देवाच्या सानिध्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करत आहोत. आदिशक्ती तुळजाभवानी यमाई माते समवेत आपण श्री क्षेत्र कौठा ते श्री क्षेत्र पंढरपूर असा इहलोकी व्यावहारिक प्रवास, आध्यात्मिक प्रवास आपण करत आहोत. आजचा या ठिकाणी आपला पाचवा दिवस आहे, बरोबर? या ठिकाणी आपले चार दिवस होऊन पाचव्या दिवसाचा प्रवास करत असताना कर्म धर्म संयोगाने शरीर धर्माने या ठिकाणी शरीर अन्न वस्त्र निवारा यांची गरज असते. व्यावहारिक कार्य असो किंवा आध्यात्मिक कार्य असो, शरीराची निगा राखली पाहिजे. या हेतून या ठिकाणी शरीर यज्ञ, वाचिक यज्ञ, मानसिक यज्ञ हा आहे. आणि हा अन्न यज्ञाचं कार्य या ठिकाणी या माही जळगावमध्ये यजमानाने केलेलं आहे. त्या ठिकाणी संतांना, देवभक्तांना, हरिभक्तांना, गोभक्तांना, देशभक्तांना अन्नदान, त्यांचा आत्मा शांत करण्यासाठी, सेवा करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळण्यासाठी या हेतून त्यांनी कर्तव्य कार्य केलेलं आहे. म्हणून आपण त्यांच्या गृहामध्ये या ठिकाणी नविधा भक्ती, संतांचं जीवन, ईश्वर करत असताना आपण जी ओळी घेतली आहे ती ते या ठिकाणी सांगतात.
सुखी व्हायचं आहे ना, तर तुम्ही गुरुची सेवा करा. म्हणजे गुरुचं महत्व सांगतो. म्हणून जाणते नो गुरु भजिजे, तेने कार्य होईजे, जैशी मुळ सिंचने सहजे शाखा पल्लव पोषती. उदाहरण ज्याप्रमाणे झाडाच्या मुळाला जर पाणी टाकलं तर त्याचे फांद्या पानं टवटवीत होतात, तद्वत त्याप्रमाणे जीवनामध्ये गुरुची सेवा केली, गुरुच्या सान्निध्यामध्ये राहिलं तर आपलं जीवन प्रफुल्लित होतं. आपल्या जीवनामध्ये आनंदाचे फुले, सुखाचे फुले, समाधानाचे फुले परत प्रगटीकरण होत असतात. ते भाव, सद्भाव, आनंदभाव, सहज अवस्था प्राप्त होत असते. म्हणून जाणते नो गुरु भजिजे. म्हणून कारण या ठिकाणी दोन्ही वाक्यामध्ये जोडणीकरण, या ठिकाणी संयोगीकरण म्हणून शब्द आलेला आहे, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध. म्हणून कारण का तुम्ही या ठिकाणी संसारामध्ये दुःखी आहात, शारीरिक दुःख, मानसिक दुःख आहे, मनाविरुद्ध घटना घडतात, मनामध्ये बेचैन उदासीनता जे आहे हे दुःख आहे. मानसिक समाधान मिळत नाही, आनंद मिळत नाही, चिडचिडापणा होतोय, मानसिक दुःख आहे. आणि शारीरिक दुःख म्हणजे आजारपण. अजून या ठिकाणी अशक्तपणाचे जे शरीर धर्माने दुःख. मग जीवनामध्ये जर आपण नामामृत प्राशन केलं, भक्ती अमृत प्राशन केलं, ज्ञानामृत प्राशन केल्यानंतर काय होईल? अज्ञानरूपी अंधकार नाश होईल, अज्ञानरूपी आजार दूर होईल, जीवनामध्ये सुख शांती मिळेल. संत कृपा झाली इमारत फळाली. संतांची कृपा झाल्यावर या ठिकाणी जे आध्यात्मिक मंदिर आहे ते परिपूर्ण होतं. म्हणजे दया, क्षमा, शांती या भिंती आहेत. आणि या भिंती कशामुळे तयार होतात? तर गुरुच्या सानिध्यामुळे, संतामुळे. सतरती सतरती स लोकांस तारयती. स्वतःचं कल्याण करतात, स्वकल्याण करून अर्थात आत्मकल्याण करून विश्व कल्याण करतात. म्हणून ते संत. संत कोणाला म्हणतात? ज्यांचा अंत लागत नाही, किती वर्णन चांगले गुण. जसं समुद्राचं पाणी या ठिकाणी किती आहे, किती गॅलन आहे सांगता येत नाही, तसं संतांचं महात्म्य, त्यांची मनाची उदारता हे सांगता येत नाही. मन किती मोठं आहे हे सांगता येत नाही.
अजून विश्वरागे झाले वन्ही, संती सुखी व्हावे पाणी. संतांनी कसं राहावं कसं वागावं हे शास्त्र सांगतं. मुक्ताबाई सांगते. कोण? आपली आई, माझी आई, आदिशक्ती मुक्ताबाई, जनाबाई, विठाबाई, माऊली, जगाची आई. म्हणून कारण आई सांगते, बाळा जीवनात असं राहावं, कसं राहावं. जेव्हा जन्माला आला ना तेव्हा तू रडत होतास आणि बाकीचे सर्व ते बरं झालं, बाळ जन्मलं, मला मुलगी जन्माली, आमच्या मनासारखं होईल, आमचं काम येईल, आम्हाला जीव लावेल. प्रत्येकाच्या मनामध्ये स्वार्थ होता. जो तो या ठिकाणी स्वार्थासाठी, कामासाठी, अपेक्षा पूर्ण करण्यासाठी इच्छा ठेवून तुझ्याकडे पाहत आणि म्हणून त्यांना आनंद, म्हणून हसत होते. आमच्या हाताखाली राहील, आमचं ऐकेल, आम्ही जे सांगत ते करणार, अशी भावना होती. पण त्यांचं कितपत योग्य आहे, विहित कर्म आहे का निषिद्ध कर्म आहे याचा विवेक बुद्धी त्यांना जरी नसली, परंतु आमचं ऐकलं पाहिजे त्या बाळानं, असं प्रत्येकाला वाटत होतं, म्हणून ते हसत होते. बाळा आता असं जगायचं की या ठिकाणी आपला आदर्श इतरांनी घ्यावा आणि मरताना असं मरायचं की जगाने रडावं आणि आपण हसावं. कारण तू जेव्हा जन्माला तेव्हा तू रडत होतास, तेव्हा तू विचार केला, भगवंता सांगितलं, देवा या कलियुगामध्ये, या या लोकांमध्ये, संसार तापामध्ये मला शारीरिक दुःख, मानसिक दुःख होईल आणि किती खरं वागलं तरी मला विरोध होणार. संतांना, वीर सैनिक राजे महाराजांना विरोध झाला, शत्रू होते. प्रभू रामचंद्र महाविष्णूचा अवतार होते तरी त्यांना या ठिकाणी रावणासारख्या त्या ठिकाणी राजांचा ज्ञान अंधार बाजूला. आई सांगते, आई तू जे सांगेल मी ते करेल. मी का रडत होतो? त्या ठिकाणी आईचा आणि बाळाचा संवाद आहे. मी जेव्हा होतो जन्माला येण्यापूर्वी तेव्हा भगवंताच्या जवळ होतो.
आणि त्यावेळेस मला कसलंही दुःख नव्हतं, ताण, भूक, भीती काहीच मला या ठिकाणी चिंता नव्हती, त्रास नव्हता, टेन्शन नव्हतं, कारण मी सुखी होतो. मुलीला जसं माहेर या ठिकाणी जीवन जगत असताना कसली चिंता राहत नाही. राजाची कांत काय भीक मागे मनाच्या जोगी सिद्धी पावे. माऊली सांगतात जसे या ठिकाणी राजाच्या म्हणजे भीक मागायची गरज नाही, तसं आई वडील, गुरु, संत, देव पाठीशी असल्यावर त्याला कसली जीवनामध्ये कमतरता राहत नाही. हात पसरायच्या ठिकाणी लाचर जीवन जगण्याची गरज लागत नाही. कारण का, जसं सूर्यापुढे या ठिकाणी काजवा तुच्छ असतो, कमी असतो, तसे या ठिकाणी जीवनामध्ये ज्याच्या मस्तकावर, ज्याच्या पाठीशी आशीर्वाद आहे, संतांचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद आहे, आई वडिलांची कृपा आशीर्वाद आहे, आत्मशक्ती, दैवशक्ती, गुरुशक्ती, नाथशक्ती आणि शक्ती ज्याच्या अंतकरणामध्ये, मन मंदिरामध्ये, हृदय कमलामध्ये विराजमान आहे, ज्ञान रूपाने विराजमान आहे, आनंद रूपाने विराजमान आहे, समाधान रूपाने विराजमान आहे, त्या ठिकाणी कशाची कमतरता राहत नाही. राम म्हणता रामाची होईजे पदवी, बसोनी पदवी घ्यायचे. राम म्हटल्यानंतर मनाला आराम मिळतो आणि त्याची अवस्था राम होते, मनामध्ये भेद भेदभाव राहत नाही. म्हणून आई मी सुखी होतो, परंतु या ठिकाणी स्थूल शरीराचा जीवाचा संबंध झाला, माझ्या कर्मानुसार मला स्थूल शरीर मिळालं आणि म्हणून मला वाईट वाटतं की जेव्हा जन्माला आलो ना, माझे दोन्ही हात असे मुठी झाकलेल्या होत्या. मी गुप्त गोष्टी ठेवल्या, चांगल्या गोष्टी गुप्त ठेवल्या, अहंकार होऊ नये म्हणून मी गुप्त ठेवल्या, परंतु या ठिकाणी माझ्या मुठी त्यांनी उघडल्या. मी चांगल्या कर्म करत असताना या ठिकाणी मला विरोध केला गेला, त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी शांत बसून दिला नाही, आराम करून दिला नाही. आमच्या मनासारखं झालं पाहिजे. किती खरं वागलं, खरं बोललं तरी चुकीचं आहे. कारण का, त्यांना मोठेपणा नाही, त्यांचं ऐकलं नाही. म्हणून म्हणून आई या जगामध्ये कसं होईल म्हणून या ठिकाणी रडतो. मला संसार दुःख मूळ तो करी इंग, विश्रांती नाही कोठी रात्रंदिवस तळमळ. म्हणून अशा संसार अग्नीमध्ये मला यावं लागलं. जसं आपल्या या ठिकाणी उदाहरण आहे का, हाताला जर चटका बसला तर त्रास होतो, आपण हात पटकन मागे घेतो.
तर या ठिकाणी मुक्ताबाई सांगते, आदिशक्ती माता सांगते, ज्ञाना अख्खं विश्वामध्ये अग्नी पेटला, सगळीकडे जाळ आहे, अग्नी आहे, तरी संतांनी, भक्तांनी, देवभक्तांनी, साधकाने पाणी व्हावं आणि तो अग्नी विझून टाकावा, दुःखाचा अग्नी विझून टाकावा, अपमानाचा अग्नी त्या ठिकाणी ज्ञानाच्या पाण्याने, ज्ञान जलाने विझून टाकावा. विश्वरागी झाले वनी, संती सुखी भावे पाणी, असं या ठिकाणी सांगतो. मग आपल्या आयुष्यात चाललं आहे. मग बाळा असं जीवन जग आणि मारताना असं मारायचं की जगाने रडावं आणि तू हसावं. तू असं का हसायचं? तर माझ्या जीवनामध्ये अन्नदान, वस्त्रदान, नामदान, नामयज्ञ झाला, ज्ञान यज्ञ झाला, नामस्मरण झालं, संतांची सेवा झाली, तीर्थयात्रा केली, उपवास केले, माझं शरीर या ठिकाणी दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव ठेवून त्यांचं या ठिकाणी समस्या दुःख दूर करण्यासाठी, सुखी जीवन करण्यासाठी वापरलं गेलं. म्हणून या ठिकाणी माझं कर्तव्य परिपूर्ण झालं. म्हणून मी समाधानाने आता देहलोक सोडून जात आहे. आणि जगान का रडावं? तर अशी व्यक्ती पुन्हा जन्माला येणार नाही, पुन्हा अशी माणसं भेटणार नाही. न मागता न सांगता आम्हाला मदत केली, आमचं या ठिकाणी आई होऊन राहिलं, काळजी घेतली, चिंता या ठिकाणी घेतली, आम्हाला चांगला मार्ग दाखवला, आम्हाला हाताला धरून या ठिकाणी स्वतः कृतीतून संताजवळ, देवाजवळ, गुरुजवळ उभंच केलं आणि आम्हाला आत्मानंद परमानंद मिळवून दिला. म्हणून जगाने रडावं. कबीर महाराजांचा दोहा, जब तुम्ही साये जगत में जग हसे तुम रोये, अब ऐसी करनी कर चलो जग रोये तुम हसे. म्हणून महाराज गुरुची सेवा करा म्हणून जाणते नो गुरु भजिजे. अशा प्रकारे या ठिकाणी आपली प्रवचनाची सेवा चालू आहे. आपण जीवनामध्ये जीवन जगत असताना अनुकूल प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जावं लागत असतं. आणि कलियुगामध्ये काय होणार आहे याचं या ठिकाणी भविष्य संतांनी श्रीमद भागवत ग्रंथ महापुराणामध्ये सांगितलं आहे. पंचमवेद श्री संत तुकाराम महाराज गाथा यांच्यामध्ये लिहिलेला आहे. दुसरी गोष्ट गरुड पुराणामध्ये माहिती आहे. मग यासाठी संत पाय सेवावे, यासाठी ग्रंथ, यासाठी संत.
म्हणून आपण या ठिकाणी अभ्यास करावा. अभ्यासेपि समर्थो श्रीमत् कर्म परमभव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. अभ्यासामुळे अशक्य गोष्टी शक्य होते. अभ्यास करावा. जर पठण करता आलं नाही, अभ्यास करता आला नाही, वाचता आलं नाही, तर श्रवण भक्ती केली पाहिजे, ऐकलं पाहिजे. म्हणून प्रवचन म्हणजे त्या ठिकाणी आत्मकल्याणाचं साधन, त्या ठिकाणी सत्य स्वरूपाचं दर्शन, सत्य ज्ञान देणारं प्रवचन, कीर्तन ही भक्ती आहे. म्हणून जानकीनो गुरु भजी ज्ञानी गुरु आपल्याला सांगत असतात गुरुवचन. म्हणून जानकीनो गुरु भजिजे तिने पूर्त कार्य होईजे. जाणून सेवा करा. गुरु करताना कसा पाहिजे, त्याला ईश्वर साक्षात्कार पाहिजे. दुसरी गोष्ट अभ्यास पाहिजे, शास्त्र अभ्यास. तिसरी गोष्ट कृपाळू पाहिजे, अंतःकरणामध्ये सांगण्याची कळकळ पाहिजे. विचार सागर मधला तिसरा थर म्हणजे ब्रह्मनिष्ठ, श्रोत्रिय आणि कृपाळू असे गुरुचे लक्षण आहे. जसे शिष्याचे लक्षण आहे ना, शमोदम प्रतिशिक्षा समाधान श्रद्धा. म्हणून जसे शिष्याचे लक्षण आहे, शिष्य अधिकारी पाहिजे तसा अधिकारी पाहिजे. ब्रह्मनिष्ठ म्हणजे ईश्वर साक्षात्कार, ज्याला अनुभव आहे, भक्तीचा अनुभव आहे, जो ब्रह्मायकाचा अनुभव आहे, असा गुरु पाहिजे. आणि त्या ठिकाणी अनुभव असून चालत नाही. जर शिष्याने प्रश्न विचारला, गुरुजी ब्रह्म कसं आहे, माझं मन शांत राहत नाही, मी काय करू, ध्यानाला बसलो किंवा जप करा बसलो झोप येते, जर भजना बसलो तर डोकं दुखत, काय करायचं? मग अशा प्रश्नाचं उत्तर गुरुला देता आलं पाहिजे. त्यासाठी अभ्यास महत्वाचा आहे, शास्त्राभ्यास, दैवी तत्वातून अभ्यास होणे गरजेचं आहे. अशा प्रकारे तिसरी गोष्ट ईश्वर साक्षात्कार आहे. या ठिकाणी देवाचे भेट झाले, सर्व काही आहे, ज्ञान आहे, परंतु आत्म संवाद, दैवी संवाद सर्व काही आहे. म्हणून जर त्या गुरुला सांगण्याची इच्छाच नसली, सांगण्यापेक्षा म्हणजे जर त्याने लक्ष दिलंच नाही तर तो गुरु होत नाही. म्हणून त्याच्या गुरुच्या मनामा मनामध्ये अशी भावना पाहिजे, ह्या व्यक्तीचे कल्याण झालं पाहिजे, हा कधी दुःखी राहूच नाही. निस्वार्थपणे निष्काम कर्मयोग, निष्काम भक्तियोग, निष्काम ज्ञानयोग, निष्काम ध्यानयोग, निस्वार्थपणे कर्तव्य कर्म करणारा, त्यागी जीवन, परोपकार वृत्तीने जीवन व्यतीत करणारा असा गुरु पाहिजे.
आणि अशा गुरुकडे गेल्यानंतर तुम्ही सांगितलं माझं कल्याण कशाने होईल, सुखी जीवन कशाने होईल? तेव्हा गुरु मार्गदर्शन करतील, परंतु तुम्हाला त्याच्यासाठी संत सेवा, ईश्वर सेवा, गुरुसेवा करावी लागेल. गुरुसेवा कायने करायचं आहे म्हणजे या ठिकाणी आश्रम गुरु जर गृहस्थी असेल तर या ठिकाणी गुरुची सेवा सांगितली आहे. वृक्ष तोडून आणणं, सुकलेले वृक्ष तोडून आणणं, अन्न पाणी स्वयंपाक करणं, झाड लोट स्वच्छ करणं, गुरुच्या हाताने चेपणं, या ठिकाणी काय सांगितलं आहे, हे कायिक म्हणजे शारीरिक सेवा सांगितली आहे. आणि वाचिक म्हणजे गुरुचं या ठिकाणी वर्णन करायचं सांगितलं, गुणगान. आणि मनाने म्हणजे मनामध्ये गुरुची मूर्ती, गुरुचं स्वरूप, त्यांनी सांगितलं ज्ञान, त्याचं चिंतन करायचं सांगितलं. असे कायेने वाचेने मनाने सेवा करायची आहे. गुरुचं ज्ञान कधी तोंडामध्ये मुखाने घ्यायचं नसतं. जी मोठी व्यक्ती असते त्याचं नाव कधी घ्यायचं नसतं, ते लक्षात ठेवा. म्हणून आपण काय म्हणतो, ज्ञानेश्वर महाराजांना माऊली म्हणतो. ज्ञानोबा, बा म्हणजे वडील, आई वडील त्या, आणि एक आदर वाचक सूचक शब्द असतो, संबोधन वाचक शब्द वापरले जातात. म्हणून या ठिकाणी जेव्हा आपण काम करतो त्याचा मोबदला मिळतो. एक महिना काम केल्यानंतर त्याचा पगार होतो. एक वर्षभर अभ्यास केल्यानंतर परीक्षा घेतली जाते आणि त्याच्यानंतरचं प्रमाणपत्र दिलं जातं, म्हणजे योग्य अयोग्य. तेव्हा आपण गुरु सेवा करतो तेव्हा आपल्याला काय पाहिजे, तेव्हा गुरु काय करतात, शरीर क्षमता, बुद्धी क्षमता आणि त्याचे अंतःकरण शुद्धी भावना पाहून, आचरण पाहून त्याला तो तो मार्ग ते ते ज्ञान घेत असतात, ते विद्या देत असतात. म्हणून या ठिकाणी काय करायचं नाही माऊली सांगता, म्हणून जाणतेनो गुरु भजिजे ते कृत कार्य होईजे. अशी गुरुची सेवा केल्यानंतर तुमचे मनातील कार्य पूर्ण होईल आणि मनातील कार्य पूर्ण झाल्यानंतर जीवनामध्ये आनंदी आनंद होईल. हे संत वचन आहे, हे माऊलींचं वचन आहे, हे गुरुवचन आहे, हे शास्त्रवचन आहे, हे देववचन आहे, हे मिथ्या ठरत नाही. आपलं बोलणं खोटं ठरतं. कारण का, जर भांड्यामध्ये पाणी नसेल पाणी देता येणार नाही. तसं आपल्याला अनुभवच नाही, ज्ञानच नाही, आपले जीवन सुखी नाही, आनंदी नाही, त्याच्यामुळं आपले शब्द खोटे ठरतात. कारण का, जसं घर बांधकाम करण्यासाठी सामान वस्तू वापरले जातात, तसं पुठ्ठ्याचं घर ज्याला दिवस टिकू शकणार नाही, चक्रीवादळ टिकणार नाही. तसं या संसारामध्ये वादळ येत असतात, संकट येत असतात. त्या ठिकाणी अहंकाराचा वारा येतो आणि घेऊन जातो. मग वारा का नुसता सरळ लुटीत नाही, आकाशात येतो आणि वरून लांब दूर टाकून देतो. तुम्ही पहा, मग आपल्या माणसापासून दूर करतो, चांगले माणसं तोडतो. असा अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. अशा प्रकारे या ठिकाणी अहंकाराचा वारा देवा लागू देऊ नको. कारण सर्व काही चांगलं झालं, खूप काही जीवनामध्ये चांगलं वागला, पण एक चूक झाली तर आजची जीवनाची अधोगती होते. त्या ठिकाणी सोन्याचं भांड आहे, पण त्याला छिद्र पडलं, त्याच्यात पाणी राहणार नाही, अमृत राहणार नाही, तेव्हा ते निघून जाणार. मग त्या भांड्याचा काय उपयोग? तसं तुमच्या शरीरामध्ये मनामध्ये दोष असला तर तुमच्या जीवनाचा काही उपयोग नाही, व्यर्थ जीवन आहे. म्हणून जीवनामध्ये आपण कसं राहावं? शांत, समाधान, परोपकार वृत्ती, त्यागी जीवन जगावं. म्हणून जाणे तनु गुरु भजे याच्यासाठी संतांच्या गुरुच्या सानिध्यामध्ये राहा, आषाढी पायी वारी करा, कथा कीर्तन श्रवण करा, हा परम हेतू आहे. म्हणून आपण या ठिकाणी प्रसंगानुसार परिस्थितीनुसार या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करणार आहोत. विश्राम अवस्थेमध्ये जात असताना आपण या ठिकाणी भक्ती तत्वामध्ये तल्लीन होऊया. अय्यंबे जगदंबे अय्यंबे जगदंबे अय्यंबे जगदंबे. झाली सेवा शक्ती माता चरणी अर्पण करूया. तसेच अधिष्ठान दैव रुक्मिणी पांडुरंग देवता चरणी अर्पण करूया. आणि या ठिकाणी आजच्या अन्नदाता आहे, त्या ठिकाणी आपले मन शांत करण्यासाठी ज्ञानामृत भक्त्यामृत आहे. तसं शरीर शांत करण्यासाठी उदर अग्नी या ठिकाणी शांत करण्यासाठी आपलं अन्न यज्ञ या ठिकाणी परिपूर्णता करण्यासाठी आजचे यजमान मारुती आसरू घोडके माहिजा गाव यांनी या ठिकाणी अन्नदानाचं जलदानाचं कार्य केलं. जसं आपला आत्मा शांत देवभक्ताचा गुरुभक्ताचा केला, तसे त्यांच्या जीवनामध्ये ईश्वर जीवनात सुख शांती, आत्मशांती देईल, मनशांती देईल. त्यासाठी आपण ईश्वरचरणी, संतचरणी, आदिशक्ती माताचरणी प्रार्थना करूया.
जयाचे घरी नित्य श्री राम नाम, वशीच्या घरी हनुमंत भीम, वहावी कशाला मज काही चिंता, जय जय जया जय जय हनुमंता. अशा प्रकारे या ठिकाणी आपण जे संतांचं देवाचं गुणगान वर्णन स्तुती प्रार्थना केली, त्या ठिकाणी देवी देवता राहतात. असाच आनंद त्यांच्या घरामध्ये कायम टिको अशी ईश्वरचरणी प्रार्थना. भवतु भवतु कल्याणम सदा सुखी विजयी विनयी भवेत्. सखेति मत्वा प्रसवं यदुक्तं हे कृष्ण यादव हे सतीति अजानता महिमानंत वेदम मया प्रमादात् प्रणयेन वापि. ॐ आता विश्वात्मके देवे येणे वागेते तोषावे तोषोनी मजदावे पसायदाने जे खांचे संकटे सांडो तया संकटे वाढो होतास परस्परे लढो मैत्र जवांचे दुरितांचे किंकर जावो विश्व सुवर्ण सूर्य पाहो जो मायाई अनर्थ मंडळी भेटो दया.
ईश्वराची मंडळी चला कर्पूराचे हार एक चिंतामणीचे गाव बोलते
चला कर्पूरचे हारो एकदा चिंतामणीचे गाव बोलते पियुषांचे चंद्रमे अक्षरा माता पहिला हे सवाई सूर्य
चंद्रमे अक्षरा माता तापहीन सवाई किंबहुना पूर्ण
सर्वती आणि गंगपरिवे विशेष लोके पुष्टापुष्टे हे तन्मे शरावो काळ बसावो हे ज्ञानदेव
आणि विशेष सृष्टा शरावो हा होईन काळ बसावो येणे वरदी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरदी ज्ञानदेव सुखिया झाला, सुखिया झाला.
ॐ.